लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात नाशिक शहरात पावसानं दमदार हजेरी लावली. जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे गोदावरी नदीला यंदाच्या हंगामातील पहिलाच पूर काल रविवारी आला. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यातच नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण तुडुंब भरण्याच्या मार्गावर असल्यानं काल रविवारी दुपारी धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला. दारणा, भावली, भाम, पालखेड, कडवा या धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. गंगापूरच्या विसर्गामुळे यंदाच्या हंगामात काल पहिल्यांदाच गोदावरीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. अवघ्या 24 तासात नाशिक शहरात तब्बल 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणाचे पाणलोट क्षेत्र आणि घाटमाथा भागात मुसळधार पाऊस हा सुरूच आहे. त्यामुळे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पावसावर अवलंबून धरणाच्या जलसाठ्यात लक्षणीय वाढ होऊन ती भरण्याच्या स्थितीत आहेत. ऑगस्टच्या प्रारंभी प्रत्येक धरणात किती पाणी हवे याची परिचालन सूची असते. त्यानुसार गंगापूर धरणात 85% जलसाठा अपेक्षित असतो. पावसामुळे ही पातळी गाठली गेल्यानं काल रविवारी दुपारपासून धरणातून विसर्ग करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्यानं तो वाढवून 6000 क्युसेकपर्यंत काल सायंकाळपर्यंत गेला. दरम्यान पाण्याचा प्रवाह वाढत असल्यानं नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये, तसेच पात्रालगत वाहने अथवा अन्य साहित्य ठेवू नये असे आवाहन पाटबंधारे विभागानं केलेलं आहे. गोदावरीप्रमाणेच पालखेडच्या विसर्गामुळे कादवा नदी प्रवाहात मोठी वाढ झाली आहे. जिल्हावासियांना गेल्या अनेक दिवसापासून खरं तर दमदार पावसाची मोठी प्रतीक्षा होती. पावसाळ्याचे 2 महिने सरले तरी देखील शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाचा हवा तसा जोर नव्हता. परंतु शनिवारपासून सुरू असलेला पावसाचा जोर काल रविवारी दिवसभर कायम राहिला. त्यामुळे साहजिकच गोदा पात्र हे दुथडी भरून वाहू लागले. संजय परमार, nashik news, Nashik.